नमस्कार आणि शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहे किल्ले विशाळगड हा पाहण्यासाठी. किल्ले विशाळगड हा आपण आज पायरी मार्ग, जुन्या पायरी मार्गाने जाणार आहे व येताना पुलावरून येणार आहे. व जुन्या पायरी मार्गाने जाताना सर्वात आधी गणेश मंदिर लागते. कोणतेही काम करण्याआधी सर्वात आधी गणेशाचे नाव घेणेच पाहिजे. गणपती बाप्पा मोरया. तर चला आता आपण जाऊया. हे जे मंदिर आहे देवीचं मंदिर आहे, हे पाहूया आपण. आता आपण खोकलाई देवीचे दर्शन घेऊन आता गडावर जाणार आहे. येथे आपण जुन्या पायरी मार्गाने जाणार आहे, नवीनच्या सीडीनं न जाता. तर तेथून सीडी आहे व येथून आपल्याला जायचे आहे. समोर आंबा घाट आपल्याला दिसूनच येत आहे. समोरच्या पूर्ण रांगेत आंबा घाट आहे व विशाळगडाचा हा समोरचा डोंगर व हा आपला विशाळगड. थोडं चालून आल्यावर येथे आपला हा पहिला दरवाजा आलेला आहे. हा आहे आपला पहिला दरवाजा व ही पूर्ण येथे तटबंदी आहे. आपण पाहू शकतो खालपर्यंत ही तटबंदी गेलेली आहे. आणि हा जो दरवाजा आहे याच्या आतल्या बाजूला सुद्धा एक दरवाजा आहे, पाहू शकतो. याची एक बाजू नवीनच आहे व एक बाजू जुनी आहे. एक जुनी बाजू तशीच आहे चांगली व नवीन बाजूच्या साईडला आता नवीन बांधकाम करण्यात आलेले आहे.
व्यवस्थित असा या मार्गाने आपण आत सरळ जातो. देण्यात आलेली माहिती ते आपण आता बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे तसेच बाकीचे जे मंदिर आहेत, अमृतेश्वर मंदिर किंवा अन्य वास्तू आहेत त्या पाहण्यासाठी जाऊ. हे पहा, त्याच्या बाजूला एक पाण्याचं टाक आहे. त्याच्या पाठीमागं आपण आलो तर आपल्याला एक पाण्याचं टाक.
अमृतेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला येथे तीन पाण्याचे टाके आहेत. येथे पाहू शकतो आपण, ही एक पाण्याचा कुंड आहे. हा पाहू शकतो, इथून पाणी येत असेल. येथे तटबंदी सुद्धा आहे वरच्या बाजूला बंधारा व येथे एक पाण्याचे टाका आहे.
आणि हे एक पाण्याचे टाका आहे. असे करून येथे तीन टाके आहेत. व मंदिराच्या समोर पाहिले तर तिथे एक तोफ सुद्धा आहे. हे पाहू शकतो आपण अमृतेश्वर मंदिर व नंदी आहे येथे.
अमृतेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये आपण आता आत आलो आहे. हे पहा मंदिर, गणेशाची मूर्ती आहे व्यवस्थित तशीच आणि पंचमुखी हनुमान मंदिर, पंचमुखी विष्णू व मारुतीचे रायाचे एक मंदिर आहे. व आपण आता हे अमृतेश्वर महादेवाचे मंदिर पाहिले आहे.
आता आपण शिवकालीन दगडी पूलच्या जवळ आलेलो आहे. हे पाहू शकतो येथे बोर्ड लावलेला आहे व हा आहे शिवकालीन दगडी पूल.
शिवकाळात आपणाला हा पूल असा पाहायला भेटत आहे शिवकाळातील. म्हणजे आपण ज्यावेळेस प्रतापगडावरून जे मधुमकरंदगडाकडे जातो त्या ठिकाणी जाताना आपणाला असा दगडी पूल आहे, असाच हा
हा हा आहे खूपच सुंदर खूपच सुंदर असा हा दगडी पूल आहे, शिवकालीन आहे.
आता आपण पाहायला जाऊया समाधी.
खालचे दोन दरवाजे, जुन्या काळातले पायरी मार्ग, गणेश मंदिर, खोकलाई देवी मंदिर, एक दोन विहीर, परत शिवकालीन दगडी पूल, अमृतेश्वर मंदिर, तीन पाण्याचे टाके व आता बाजीप्रभू देशपांडे व फुलाजी प्रभू देशपांडे यांची समाधी पाहण्यासाठी जाणार आहे. व समाधी पाहून झाल्यानंतर हनुमान मंदिर व तसेच बाहेर पडून त्या बाजून आपल्याला खूपच काही करायचे आहे. ते सगळे येताना अहिल्या बाई यांचे समाधीस्थळ सुद्धा आपण पाहणार आहे.
जातो आपण. व्यवस्थित असं पत्र्याचं शेड वगैरे लावण्यात आलं आहे, त्यामुळे आपणाला व्यवस्थित पाहायला भेटते. आपला भाग इथे डोलाने फडकत आहे व आपण आता प्रथम बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी पाहू व त्याच्यानंतर फुलाजी प्रभू प्रभू यांचीसुद्धा समाधी पाहू व नंतर तीसुद्धा पाहू.
बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी पाहिल्यानंतर आता आपण फुलाजी प्रभू देशपांडे यांची समाधी पाहत आहे. ही आहे फुलाजी प्रभू देशपांडे यांची समाधी. घोडखिंड म्हणजेच पावनखिंडची जी लढाई झालेली त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडेंसोबत फुलाजी प्रभू देशपांडे हे सुद्धा होते.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आज व हा पारंपरिकनुसार जयंती आहे. निमित्ताने आज आपण आलेलो आहे किल्ले विशाळगड व माझ्या मागं पाहू शकतो नरवीर फुलाजी प्रभू देशपांडे यांची समाधी आहे व माझ्या पुढे बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी आहे व पावनखिंड ही जी लढाई झालेली यामध्ये वीरमरण प्राप्त झालेले हे दोन वीर वीरांची समाधी या गडावर आहे. मला आज या वीरांच्या समाधीचे भाग्य लागले. आता आपण आलेलो आहे बाजीप्रभू देशपांडे व फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधीच्या वरच्या डोंगरावर असलेले हे मारुतीचे मंदिर.
किल्ले विशालगडावरील हनुमानाचे मंदिर आपण पाहू शकतोय व बाजूस पाहिलं तर लांबवर vishalgad आपल्याला असा पाहायला भेटत आहे. खूप मोठा किल्ला आहे. ठिकाणावरून जर पाहिलं तर आपल्याला खाली दरीमध्ये समाध्या दिसत आहेत. ते अमृतेश्वर मंदिर, त्या ठिकाणी दगडी पूल आहे व या ठिकाणी हनुमानरायाचे मंदिर. रायाचे मंदिराचे दर्शन घेऊन आल्यानंतर आपण पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक असं छोटेखानी मंदिर पाहायला भेटत आहे. मंदिराच्या आतमध्ये आपल्याला अशा पादुका पाहायला भेटत आहेत. गणेश मंदिर विरगळ आहे. हे पहा भगवंतेश्वर मंदिर व भगवंतेश्वराच्या मंदिरामध्ये आपण आता आत दर्शन जाऊन घेऊ. गणेशपती व आपण आता भगवंतेश्वर भगवंतेश्वर मंदिर पाहून झाल्यानंतर विठ्ठल रुक्मिणीचे जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपण पोचून गेलो. बाजूलाच आहे लगेच हे पहा विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर या ठिकाणी. शिवपिंड विरगळ व आतमध्ये गणेश मंदिर.
भगवंतेश्वर मंदिर, हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि हे गणेश मंदिर. आता आपण हे सर्व पाहून जात आहे. पंतप्रतिनिधींचा वाडा, चौकोनी आकाराची विहीर तसेच अर्धचंद्र आकाराची विहीर, अर्धचंद्र विहीर पाहायला भेटत आहे. हे पहा, खाली जायला जमतं आपल्याला आणि त्याच्यात आपण खाली
आता आपण अर्धचंद्रवीर ही पाहण्यासाठी खाली उतरलेलो आहे व आता आपण पूर्ण गोल फिरून ही विहीर पाहणार आहे. ही पाहू शकतो विहीर खूपच सुंदर आहे.
येस एक आहे. इथं पाणी, या ठिकाणी पाण्याची सोय आहे. आपण त्या ठिकाणी पाणी पिऊ व त्याच्यानंतर बाकीची वास्तू पाहायला जाऊ. खूप मोठी विहीर, अर्धचंद्राकाराची विहीर, पाणीसुद्धा आहे भरपूर. आता ही विहीर पाहिली आपण व विहीर पाहून लगेच आपणाला असा पंतप्रतिनिधींचा वाडा आहे तो पाहायचा आहे.
आता आपण पंतप्रतिनिधीचा वाडा हा पाहण्यासाठी आलेलो आहे. पाहू शकतो चौकोनी आकारात पूर्ण हे वाडा आहे मोठा, खूपच सुंदर असा हा वाडा आहे.
पंतप्रतिनिधींच्या वाड्यामध्ये आपण पोहोचून गेलो. आता वाड्यामध्ये पाणी जाण्याची सोय हे पाहू शकतो. आता आपण जी चौकोनी आकाराची विहीर आहे त्या विहिरीमध्ये जाऊ. ही चौकोनी आकाराची विहीर आहे व प्रत्येक ठिकाणी पाणी जाण्याची सोय आणि देवड्या वगैरे व्यवस्थित आहेत बऱ्याच ठिकाणी.
आता आपण रामेश्वर मंदिर हे पाहण्यासाठी आलेलो आहे. हे आहे रामेश्वर मंदिर. सध्या याला बाहेरून लॉक आहे व आत आपल्याला पिंड दिसत आहे.
आपण बाहेरून दर्शन घेऊन पुढच्या मार्गाला निघू. हे पहा, असं आहे मंदिरात
हे पाहू शकतो पिंड.
त्याचे नाळ आहे
विशालगडावर आल्यावर कोकण दरवाजाला नक्कीच म्हणजे नक्कीच या. येथून जो नजारा आहे तो वेगळाच आहे.
आणि मागे जर पाहिलं तर हे बघा काय हे कसले बुरुज आहे अप्रतिम. कोकण दरवाजापाशी आल्यानंतर हे पाहू शकतो आपण तटबंदी वगैरे व्यवस्थित आपणाला पाहायला भेटत आहे. खूप ब मजबूत आणि बलदंड अशी तटबंदी आहे. वाघजाई देवीचं गडदेवता, वाघजाई देवीचं मंदिर आहे. हे पहा, आत आल्यानंतर गडदेवता आलेला आहे. आता मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. या ठिकाणी असा भुयारी आहे.
येथे हा भुयारी मार्ग आहे व येथे आता आपण जाणार आहे.
या ठिकाणी बंद होते एवढा भुयारी मार्ग आहे.
अं, विशाळगडावर आलात ही वास्तू नक्कीच करा. विशाळगडाचं मेन अट्रॅक्शन हे हीच भुया हेच भुयार आहे. व आता आपण आता आपला विशाळगड माचाळगड यांचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे.
आता आपण अहिल्याबाई समाधीस्थळापाशी पोचून गेलो. हे पहा असं आहे. वरच्या बाजूस पाहिलं तर एक आपणाला अशी पादुका पाहायला भेटत आहेत. नरसोबा असं पाहायला भेटत आहे. राम मंदिरामध्ये पोचून गेलो. हे पहा असं आपणाला या ठिकाणी असा एक चौथरा आहे गोष्टी तसा. रणमंडल टेकडी ही वरच्या बाजूस आहे. प्र
विशाळगड हा माझा four hundred and sixty four number किल्ला आहे.
ही आहे रणमंडल टेकडी. पहा टोपीपाशी आपण पोचून गेलो. पाहायला भेटत आहे. अशी आपली.